सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क: 9158788345, 8788101853.
खारेपाटण गावचे सरपंच प्राची देवानंद इस्वलकर यांनी आज आमदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपात जाहीर प्रवेश केला. प्राची इस्वलकर ह्या शिवसेना शिंदे गट पुरस्कृत खारेपाटण सरपंचपदी निवडून आल्या होत्या. खारेपाटण गाव विकासासाठी आमदार नितेश राणेंच्या माध्यमातून न्याय मिळू शकतो. ग्रामस्थांच्या प्रश्नांना न्याय देणे महत्त्वाचे आहे. आमदार नितेश राणे यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून गाव विकासासाठी भाजपात प्रवेश केला असल्याचे सरपंच इस्वलकर यांनी सांगितले. ओम गणेशवर झालेल्या पक्षप्रवेशावेळी माजी जिल्हा परिषद सभापती बाळा जठार, माजी पंचायत समिती सभापती दिलीप तळेकर, माजी पंचायत समिती सदस्य तृप्ती माळवदे, शक्ती केंद्र प्रमुख सूर्यकांत भालेकर, उपसरपंच महेंद्र गुरव, खारेपाटण माजी सरपंच रमाकांत राऊत, राजू वरुणकर, सुधीर कुबल, भाऊ राणे, अंजली कुबल, रफिक नाईक आदी उपस्थित होते.
भाजपात पक्षप्रवेश करण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या गावाचा विकास. कारण गेली 5 वर्ष सुद्धा आमची ग्रामपंचायत विरोधातच होती तशी. म्हणून यावर्षी मी म्हटलं की विकास जर करायचा असेल तर आपल्याला राणेंसोबत जायलाच हवं आणि या विश्वासानेच गावाच्या विकासासाठी मी हा पक्षप्रवेश केलेला आहे. कारण सरपंच हे पद व्यक्तीच्या विश्वासावर मिळतं. व्यक्तीच्या विश्वासावर लोक मतदान करत असतात आणि त्यांचा माझ्या जनतेने जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे तो सार्थ करण्यासाठी मी हा पक्षप्रवेश करत आहे.
आपण म्हटलात की विरोधामध्ये होते ग्रामपंचायत, पण बघितलं तर तुम्ही सत्ताधारी पक्षाच्या सरपंच होता. शिंदे शिवसेना गटाकडनं तुम्ही निवडून आला होता असं पुरस्कृत सरपंच म्हणून.
हो, पण मला आमदारांवर विश्वास आहे की ते आमचं चांगल्या प्रकारे काम करू शकतात आणि ह्या आमदारांवर विश्वास ठेवून मी हा पक्षप्रवेश करत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.